एक परस्पर संवादाची गरज म्हणा किंवा करमणूक, त्यापेक्षा ऑनलाइन अभ्यासाच्या नावाखाली बहुतांश सर्वच अल्पवयीन मुला-मुलींकडं स्मार्टफोन असतो. त्यातून जे पाहायचं नाही ते देखील त्यांच्या पाहण्यात येतं. त्यातून चांगले वाईट काय याची समज नसते. त्यातून वाढत जाणारं आकर्षण गोत्यात आणतं. गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड नसणं म्हणजे मुला-मुलींना कमीपणा वाटायला लागतो. त्यामुळं अल्लड वयात नको ती कामं होतात. आई वडिलांपेक्षा प्रियकर किंवा प्रेयसी महत्त्वाची वाटायला लागते. तो किंवा ती म्हणजे सर्वस्व असं वाटल्यानं नको त्या गोष्टी होतात. मग होतं काय तर नकळतपणे आमची पिढी आमच्या हातात निष्ठांत चालली आहे. राज्यातील अनेक अल्पवयीन मुली मुलं, वयात आलेली मुलं मुली, महिला गायब होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. ना सरकारला काळजी ना याची समाजाला चिंता. एकटा बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक जानेवारी ते तीस जून या सहा महिन्यात तब्बल एकशे दोन जणांचे किडनॅपिंग झाले. स्वतः जिल्हा पोलीस दलाकडून या आकड्याची अधिकृत पुष्टी करण्यात आली. अठरा वर्षाखालील अल्पवयीन मुलगी किंवा मुलगा बेपत्ता झाल्यास पोलीस अपहरणाची अर्थात किडनॅपिंगची नोंद करतात. किडनॅपिंग झालेल्या एकशे दोन जणांमध्ये सोळा ते अठरा वर्षाखालील मुलीचा अधिक समावेश आहे. बहुतांश प्रकरणामध्ये प्रियकरासोबत मुली पळून जातात. ज्या वयात जे करायचं नाही ते करून बसतात. त्यांना त्यातलं सगळं कळत असल्यानं त्या स्वतःला प्रियकरासोबत निघून जातात. मात्र कायदा त्यांना सज्ञान समजत नाही. त्यामुळे अठरा वर्षाखालील मुली जेव्हा घरून निघून जातात तेव्हा अशा प्रकरणात मुलीला पळवून नेणारा तिच्या प्रियकराविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला जातो. काही प्रकरणात मुलीला कुणी नेलं याची पक्की खबर मुलीच्या पालकांना नसते. त्यामुळे अशा प्रकरणात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून प्रकरण तपासात घेतलं जातं. काही प्रकरणात घरच्या काही वादातून लहान वयात लागलेल्या वाईट सवयी आणि व्यसनामुळे मुलं देखील घर सोडून निघून गेलेली असतात. मात्र हे प्रमाण कमी आहे. अशा प्रकरणात देखील अज्ञात आरोपी विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला जातो. बहुतांश प्रकरणामध्ये आधी अपहरणाचा गुन्हा दाखल केला जातो. त्यानंतर जेव्हा अल्पवयीन मुलीला प्रियकराच्या ताब्यातून सोडवलं जातं तेव्हा बाललैंगिक अत्याचाराचे कलम देखील त्यामध्ये समाविष्ट करण्यात येते. कारण घरून निघून गेल्यानंतर तर पोलिसांना सापडेपर्यंत त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध झालेले असतात. जिल्ह्यामध्ये झालेल्या एकशे दोन किडनॅपिंगच्या घटनांपैकी पोलिसांनी चौऱ्याऐंशी प्रकरणाचा यशस्वी तपास केला. अठरा प्रकरण अद्याप प्रलंबित आहेत. हे केवळ प्रतिनिधिक स्वरूपाचं उदाहरण आहे. राज्य भारताच्या अनेक घटना दररोज घडतात. याबाबत सर्वच पालकांना आपल्या मुलांवर मुलींवर खूप विश्वास असतो. आपली त्यातली नाही असा ओव्हर कॉन्फिडन्स असतो. त्यामुळं पालकांनी आपल्या याबाबत अधिक जागरूक राहून आपल्या मुलामुलींवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.